जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील मौजे तोरणमाळ सिंदीदिगर, फलाई, सावर्या व लैखडा हा रस्ता दुरुस्ती करून ठेकेदारावर व अभियंता यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची नंदुरबार जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हा युवाधिकारी राकेश पावरा यांची जिल्हाधिकारी यांच्यासह मुख्यमंत्री ग्राम सडक योजना व प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. 8 दिवसाच्या आत कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यातील आता दुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील मौजे तोरणमाळ, सिंदीदिगर, फलाई सावर्या, लैखडा हा रस्ता प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत मागील 2 वर्षात तयार करण्यात आलेला होता, परंतु सदर रस्ता हा पहिल्याच पावसाळ्यात पूर्णपणे खराब झालेला आहे. सदर रस्ता हा गुढीनवार, छापरीफाटा, काडन्या टेकडा, कामोदपाडा, दुकानपाडा व सिंदीदिगर या ठिकाणी पूर्णपणे रस्ता तुटलेला असून परिसरातील नागरिकांना, शेतकऱ्यांना व विद्यार्थ्यांना शाळा, दवाखाना व इतर शासकीय निमशासकीय कामासाठी गावकऱ्यांशी संपर्क तुटलेला आहे. तसेच रस्ता अतिशय खराब झाल्याने लहान मोठे अपघात होऊन 14 ते 15 जणांचा जीव गमवावा लागला आहे. रस्ता खराब असल्याने रुग्णवाहिका सुद्धा वेळेवर पोहोचत नसल्याने गरोदर माता व रुग्णांना अतितात्काळ सेवा मिळण्यास विलंब होत असल्याने नागरिकांना जीव गमवावा लागत आहे. तसेच सदरच्या रस्त्यामध्ये ठेकेदार व इंजिनियर यांनी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केल्याचे दिसत आहे. रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट स्वरूपाचे केले असून स्वतःचा आर्थिक फायदा करून घेतलेला असल्याचे दिसत आहे. सदर रस्ता पूर्णपणे पावसाळ्यात वाहून गेला. रस्त्याच्या कडेला साईड पट्टी आणि गटारीचे काम सुद्धा झालेले नाही. मोरीचे बांधकाम करताना कच्चा माल वापरून मोरीचे बांधकाम करण्यात आलेले आहे. तसेच लहान मोठे पूल सुद्धा वाहून गेले किंवा त्यांना तडा गेलेला आहे. त्यावरून वाहन गेले तर तो केव्हाही पडू शकतो व तुटू शकतो याचा भरवसा नाही. त्यामुळे जानमालाची नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सदर गावातील लोकांना 30 ते 35 किलोमीटर खडकी झापीमार्गे फेर मारून नागरिकांना नाहक आर्थिक भुर्दड बसत आहे. सदर रस्ता हा तात्काळ दुरुस्त करून देण्यात यावा व ठेकेदार व अभियंता यांच्यावर योग्य ती शासकीय कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा युवासेना व गावातील ग्रामस्थ मुख्यमंत्री ग्रामसडक योजना व प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या नंदुरबार जिल्हा कार्यालयासमोर 8 जुलै 2024 रोजी आंदोलन करणार आहेत. त्याच्या होणाऱ्या परिणामास आपण स्वतः जबाबदार राहणार असे निवेदनातून नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा युवा अधिकारी राकेश पावरा यांच्यासह हरसिंग पावरा, वसंत पावरा, बाजीराव पावरा, किसन पावरा व प्रदीप रावताळे या सहकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तोरणमाळ ते सिंदीदिगर, फलाई, सावऱ्या, लैखडा या रस्त्याचं निवेदन द्यायला आले आम्ही आणि 2 वर्षा पहिले ते काम झालेलं होतं. एकदम निष्कट्ट आणि पहिल्याच पावसात तो रस्ता पूर्णपणे धुतलेला गेला आहे आणि आम्ही 8 ते 10 दिवसाची मुदत दिलेली आहे. 8 दिवसात कारवाई योग्य नाही झाली, दुरुस्तीत करून नाही आणि व्यवस्थित रस्त्याचं काम नाही झालं तर आम्ही आंदोलन छेडणार आहेत. आता तो 10-15 किलोमीटर रस्ता आहे, पूर्ण ठिकाणी पूर्ण टर्न असं जास्त चढाव उतार असं करून दिलेलं आहे, पूर्ण धुतलं गेलेलं आहे. काडण्याबारा आणि सापरी फाटा आणि कामतपाडा असं पाटीलपाडा आणि गावात पण असं पाईप मुऱ्या जे आहे ते पण मोठे मोठे असे खड्डे तळ तुटून गेलेले आहे. वर्ष 2-2.5 वर्ष असं कंप्लीट झालेले तर रस्ता तयार होऊन आणि पहिल्या पावसात तो पूर्णपणे धुतलेला गेला आहे. तो अजून 1 वर्ष 1.5 वर्ष झालेलं आहे, पूर्ण वाहून गेलेला, तरी पण कोणीच काही कारवाई नाही, ठेकेदार संबंधित पण काही व्यवस्थित काम नाही केलं. 1 वर्ष पहिले पण दिलं होते आणि या 28 तारखेला जिल्हाधिकारीला पण देऊन आलेले आम्ही आणि तरी अजून काही एफसेप नाही. अजून पुढचं पाऊल आम्ही असं अनोखा एक मोठं आंदोलन छेडणार आहे. आमचे हे सरकारला थोडं जागे व्हायला पाहिजे म्हणून. या रस्त्यामुळे आमचं बरेचसे गाव आहेत, कमीत कमी 15-20 गावाचे संपर्क तुटला. आता काही पावसाळा आहे, आरोग्य सगळं दवाखाना, शिक्षित म्हणा, जे चलनवलन जे आहे आमचं सगळं संपर्क तुटून गेलेला. आता 8 दिवसाची आम्ही मुदत दिलेली यांना सरकारला. जर 8 दिवसात काही कारवाई नाही झाली तर युवा सेनेतर्फे आम्ही एक मोठं ग्रामस्थ आणि पूर्ण युवा सेनेतर्फे आम्ही एक मोठं आंदोलन छेडणार आहेत.